मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
रेडी. आता कुठे चाललो आपण?
आपण चाललो लग्नाला.
दुपारचं लग्न. तर आम्ही झालो रेडी आणि आता निघतोय लग्नाला.
आता आम्ही निघालो रेडी होऊन. आता दुपारचं लग्न आहे, है ना रिया? आता मामाचं दुपारी लग्न, परत रात्री. तर आता आम्ही झालोय रेडी. बस आमचे सगळे वाट बघतायत, लेट झालो. <laughs> मम्मी पण इकडे रेडी झाली.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळं वदनं विनायकं चिंतामणि देवळं.
बलं दैव बलं तदेव लक्ष्मी तदेव मनसा.
कॉंग्रॅच्युलेशन.
मी काय म्हणतो, तुम्ही दोघी.
हा.
रिया, मामाचं लग्न झालं,
नाही, अजून एक
थकली आता री.
अजून एक लग्न बाकी आहे.
एक ल- एक लग्न बाकी म्हणे न- एक लग्न बाकी.
आता आम्ही खूप थकलो. आता आज रात्र राहिलं रात्रीचं लग्न आणि आता आम्ही निघालोय घरी. बाकी पियुष आणि तेजल येणारे आहेत मागच्या गाडीत, आम्ही निघालो पुढे. आता त्यांचा गृहप्रवेश पण आताच आहे. आता सगळं होईल मस्त आणि रियाला बघायला मिळेल. फायनली रियाची मामी घरी येणार.
उद्या नाही, उद्या नाही, आज रात्री.
रियाला असं झालं होतं की घरी कधी येईल ती लग्न करून, असं तिला वाटत होतं. पण आता तिची फायनली तिची इच्छा पूर्ण होणार. ए रिया,
काय माहिती.
हा
काय म्हणते तू मामीला? काय
हा मामी होती ना, मामी लगेच स्वयंपाक बनवेल असं उशिरा उशिरा नाही,
हा लगेच बनवायला सांगशील?
लगेच लगेच.
अर्णवच्या मम्मा सारखं.
हा, पटापट जेवण बनवायला सांगशील.
हम्म हम्म
हा, काय काय खायचंय तुला मामीच्या हाताचं?
खूप जिमा.
पण ती लगेच कस काय स्वयंपाक करेल ग? तिला थोडी स्वयंपाक येतो बरं.
मम्मा तू पण लगेच केला होता स्वयंपाक.
कधी?
देवा तुझं लग्न झाल्यावर.
हो, आम्ही पण लगेच केला होता स्वयंपाक. करावाच लागतो मग आता काय करणार.
हा करावंच लागतो. जरी ती किचन मध्ये जाणार नाही तरी पण मी तिला ओढून ताणून घेऊन जाईल.
याच्या मोनिका घरी गेली का तिकडे पण एक थोडस घेऊन घेतला त्यांनी आवाजात माहिती.
हा, तर आता आलो आम्ही घरी आणि इकडे सुरू आहे सगळी स्वागताची तयारी. मजा आली पण खूपच मस्त वाटलं, खूप छान झालं लग्न दुपारचं पण. बघू आता रात्रीचं राहिलंय. आता बस परत मेकअप, परत तयारी. आणि रिया पण मस्त एन्जॉय करते, तिला खूपच छान वाटतंय. आणि रियाने मस्त मंगलाष्टक पण म्हटलं, ते पण खूप सगळ्यांना खूप आवडलं. सगळे नंतर मला येऊन सांगत होते की खूप छान म्हटलं, की कसं काय लक्षात राहतं रियाच्या. आम्ही म्हटलं की तिला एक दोनदा ऐकवलं की लक्षात राहतं.
तर तिला मस्त वाटलं अगदी आणि आम्हाला पण खूप छान वाटलं. तिने खरंच डेअरिंग करून म्हटलं, नाहीतर मुलं घाबरतात, पण ती अजिबात घाबरली नाही. तर तेच सगळेजण तिचं खूप कौतुक करत होते, हे बघून खूपच छान वाटलं. आता मी दाखवते की कशी झाली सगळी तयारी. सुरू आहे अजून. आत्ताच गृहप्रवेश आहे, कारण रात्री खूप लेट होतं तर व्यवस्थित गृहप्रवेश होत नाही, म्हणून सगळ्यांनी ठरवलं की आत्ताच गृहप्रवेश करायचा. बस आता त्याचीच तयारी सुरू आहे. तर अशी सुरू आहे तयारी. इकडे छान अशी रांगोळी काढली आहे. welcome. तर आम्ही आलो घरी.
रिया.
रिया.
रिया
रिया थकली आहे आता, बोर झाली रिया. मस्त झालं रिया लग्न मामा मामीचं. आता मामी फायनली घरी येईल.
तिथे आता?
हो, आता घरी येईल ती.
नवरदेवासोबत?
हो.
मग झालं लग्न त्यांचं.
झालं आता त्यांचं लग्न. आता मामी आपल्या घरी येऊ शकते.
संध्याकाळचं बाकी आहे.
आता संध्याकाळचं बाकी आहे. तुला खूप गरम होत होतं ना, त्यामुळे डाऊन झालं.
संध्याकाळी नाही येणार.
का ग?
मला नाही आवडत.
संध्याकाळी नाही जास्त गरम होणार. ओके.
घ्या पटकन, उशीर शिकवायची थोडी गरज त्याने पाठ करून ठेवला असेल.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते तेजल, लक्ष द्या सारे. अत्तरवाईत पत्तरवाई, पत्तरवाईत भात, भातावर वरण, वरणावर साजूक तूप, तूप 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 तुपासारखे रूप, रूपासारखा आमचा जोडा. पियुषरावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट सोडा.
तुला आता पंधरा वीस लाईनचं तरी म्हणा.
राधाशिवाय कृष्णाला नाही अर्थ, राधाशिवाय कृष्णाला नाही अर्थ, तेजल शिवाय माझं जीवन आहे व्यर्थ.
म्हणे आता घरी येते ना, मग दूध बनवायला लावते म्हणे तुला.
पुढं असावा.
म्हणे काढा चला सगळं, आता झालं लग्न म्हणे. काढा आता ते.
फोटो काढायचा आहे ना रिया?
हॅलो.
बसा इकडे.
चला.
गणपती बाप्पा.
रिया, आता मामा मामी बसले बग्गी मध्ये.
रिया.
कमी कर ना दीदी, थोडी कमी कर.
कॅनडाहून आलेली आहे रिया देवेंद्र बोरसे. नात आहे आणि नात आपल्या गोड आवाजा म्हणेल. पहिले नातीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुडदं विनायकं चिंतामणी थेऊलं लेण्यालिंग गिरिजात्मकं सुररं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो ग्रांजनस्तंस्थितो गणपती सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
क्या बात है, क्या बात है. या वयामध्ये आपल्या मुलांच्या ओठावर कोणती गाणी पाहिजे ते रियाने सिद्ध करून दिलेलं आहे. रियाला माझ्याकडून पाच हजार एक रुपयाचं बक्षीस अनिल आजोबांकडून घ्यायचं आहे. गुरुजी मंगलाष्टक.
सदा मंगलम वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान अंतरपट. ताराबलं चंद्रबलं तदेव.
तर लास्ट वाला क्षण जास्त डिफिकल्ट आहे त्यांच्यासाठी.
अच्छा. हो हो आता
आपल्याकडे तर ती येणार आहे, पण त्यांच्यासाठी डिफिकल्ट आहे.
खरंय. हा. आपलं सगळेजण आलो.
आता आम्ही जातोय घरी.
आम्ही जातोय आता घरी, चला.
आता आहे विदाई लास्ट.
हो.
आज मामीला रडू ये नाही.
हा,
का
मस्त
हो, मामीला
मामी?
मामीला रडू येईल आता.
मामीला रडू येईल आता.
मामी मामी रडे.
मामीची विदाई आहे आता.
विदाई आता.
हा.
मामी का बरं रे?
मग आता ती
आता ती तिचं घर सोडून येणार ना आता मामाच्या घरी.
आता सासूच्या घरी मामाच्या घरी असं येणार ना आता,
हा, मग मग तिला
काय
मग तिला रडू येईल
रडायला आता.
मग तिला
आता.
आता रडेल, तू सांग बर का आता तिला, रडू नको.
रडू येईल. ती तिच्या मम्मीला, पप्पांना, फॅमिलीला सोडून इकडे
सगळ्यांना सोडून येणार
मग ती तू कसं सांगशील तू काय सांगशील तिला, रडू
येणार आहे, असं नवीन फॅमिली अडॉप्ट करणार आहे ती.
तिच्या
तू सांगा
नको,
मम्माला ती सोडून जाणार.
मग तू असं म्हण की मामी रडू नको, मी आहे ना.
जावंच लागतं सासूच्या घरी, सासूच्या सासूच्या घरी. हा.
असं सांग, मी आहे इकडं.
समजवायचं हा तू, हा
तू समजवा, रडू नको देऊ.
हा,
हा
रडू नको, मी काळजी घेईल तुझी इकडे, असं बोलायचं.
सांगशील?
काय बोलशील? मी तुझी काळजी घेईल, चिंता करू नको.
मी काळजी घेईल.
जावं
तू पण गेली होती.
सासूच्या घरी जावं.
हा, मग
मग मी पण आली ना सासूच्या
ए, तू कशी म्हण,
मग इकडे आली ना.
घरी.
तू कशी म्हणतो सासूच्या घरी जावंच लागतं.
रिया तू कशी म्हणते सासूच्या घरी?
तू पण तुझ्या मम्माला सोडून तिकडे चालली गेली.
मग आली ना सासूच्या घरी ती पण.
मग पण कसं
मग कुठ
मग ती मग ती तिच्या मुलीला सांभाळायला लागून गेली.
अं,
म्हणजे मी तुला सांभाळायला लागले.
मग ती मुलीला सांभाळायला लागून.
अं, मग अं, सांभाळायला लागली मुलीला.
बघ मोनिका मम्मा धुळे
मग
सांभाळायलाच लागतं लहान बेबीला.
हा,
हा
असं असतं.
जेव्हा ते लहान होता, मग, अ, इतके होता, मग इतके होता, मग इतके होता, इतके होता, इतके होता, मग
लहान
ते ते झालं.
असे होत जातात ते.
हा नाही.
थकला रिया, मामा मामी थकले आता. रिया मामा मामी थकले.
मामी मा- मामा जास्त थकला. मामा तर हसत पण नव्हता.
मामी हसत हसतोय ना बच्चा, हसतोय ना.
मामा तर हसत पण नव्हता. हा ना मामा? नाही, तू जास्त हसताना दिसत होती. मामी बसली.
हे कुठे चाललो आपण?
आपण चाललो मामीला घेऊन घरी.
आता आलो आम्ही घरी. रियाचा झाला ड्रेस चेंज. आता वाज किती वाजले आता?
एक वाजून दीड वाजला.
नाही, दीड वाजले आता, दीड आले.
दीड वाजला. रात्रीचे दीड वाजले.
मजा आली रिया. रिया, कसं झालं लग्न?
मस्त झालं.
मस्त झालं, एन्जॉय केलं.
हा,
मंगलाष्टक तर जोरदार झालं.
स्वास्ती.
अरे आता नाही झाले असं
अगं आता नाही का झालं आता लग्न, मस्त झालं एकदम, मज्जा आली.
आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच.
तर हा एक राहील.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. माझ्या मामाचं लग्न कसं वाटलं नक्की सांगा.
हा.